अध्यक्ष महोदय मी आज नगर विकास विभागाच्या पुरवणी मागण्यांकरता माझ्या मतदारसंघातील अधिक निधी करता मागणी करायला उभा आहे बाप क्रमांक एक्केचाळीस पान क्रमांक चौतीस अध्यक्ष महोदय माझ्या विधानसभा मतदारसंघात शासकीय वसाहत आहे या शासकीय वसाहतीतील जे कर्मचारी आहेत यांना पक्की घरं देण्याचा प्रयत्न गेले पंचवीस वर्षापासून आमचा पक्ष असेल आणि आमचे विविध लोक प्रयत्न करत आहेत गेल्या सरकारमध्ये निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी तत्कालीन मुख्यमंत्री यांनी असं सांगितलं की त्यांना तिकडच्या कर्मचाऱ्यांना पक्की घर आपण बांधून देऊ पण आतापर्यंत तशी घोषणा झाली नाही आणि त्यामुळे तिकडच्या शासकीय कर्मचाऱ्यांना सगळे जे आपल्या आज देखील विधानभवनात जे आपल्या सोबत आहेत त्यांच्या पक्क्या घरांकरताचा जो उपलब्ध निधी आहे तो लवकरात लवकर करून द्यावा अशी माझी पहिली मागणी आहे अध्यक्ष मोदय वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये एकही नाट्यगृह नाही एवढं सुंदर असे सगळे एकत्र राहत असताना सुद्धा एकही कम्युनिटी सेंटर नाही त्यामुळे मध्यभागी एखादं चांगलं नाट्यगृह उभं राहावं एखादं चांगलं कल्चरल सेंटर उभं राहावं अशी माझी अजून ही दुसरी मागणी आहे अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय आणि निमशासकीय अनेक इमारती आहेत म्हाडा असेल एसआरए असेल कलेक्टर ऑफिस असेल बी केसी सारखं केंद्र असेल आणि याकरता केवळ मुंबई नाही तर महाराष्ट्रभरातून लोक तिकडे येतात असं असताना तिकडे राहण्याची पाहिजे तशी सोय नाही एकच शासकीय विश्रामगृह आहे ते सुद्धा छोटस आहे बाकी जी हॉटेल आहेत ती सगळी फाईव्ह आहेत ती काही सगळ्यांना परवडत नाही त्यामुळे आपल्या माध्यमातून आपल्याला तिकडे चांगलं शासकीय विश्रामगृह उभं करता येईल का ही सुद्धा आपण तिकडे प्रयत्न केला पाहिजे अध्यक्ष मोदय माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये जी हॉस्पिटल आहेत त्यावर सुद्धा प्रचंड मोठं बर्डन आहे मुंबई महानगरपालिकेचं जे वी एन देसाई हॉस्पिटल आहे ते सध्या रेनोव्हेशनमध्ये असल्या कारणानं तिकडे पेशंटची पाहिजे तशी सोय केली जात नाही त्यामुळे नगर विकास खात्याच्या माध्यमातून महानगरपालिकेला सांगून वी एन देसाई हॉस्पिटलचं रेनोव्हेशन हे लवकरात लवकर करून जास्तीत अधिक सुसज्ज करण्याची गरज आहे अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघातील जे मेजर रोडचं काम चालू आहे त्याची गती ही अत्यंत कमी असून निधी अभावी असं कॉन्ट्रॅक्टर आम्हाला सांगतात की कामच होत नाही त्यामुळे माझी आपल्याला मागणी आहे की जो लागणारा निधी आहे तो लवकरात लवकर वितरित होऊन तिकडे काम झालं पाहिजे अध्यक्ष मोदय माझ्या मतदारसंघामध्ये मुंबईतला सगळ्यात पहिला स्कायवॉक बांधण्यात आला तो स्कायवॉक नंतर त्याच्यामध्ये स्ट्रक्चरल प्रॉब्लेम आले म्हणून तो, तो तोडण्यात आला हायकोर्टाची ऑर्डर होती की जून पर्यंत तो पूर्ण झाला पाहिजे असं असताना सुद्धा मी एकदा नाही दोनदा नाही तीनदा नाही तब्बल चार वेळा तिकडे जाऊन पाहणी केली आहे आता पाहणी करून तो अजिबात जूनपर्यंत पूर्ण होईल असं वाटत नाही दररोज वांद्रे पूर्व स्टेशनला पाच पाच लाख लोकांचा फुटफॉल आहे एवढा असताना सुद्धा स्कायवॉक नसल्या कारणानं आज न उद्या तिकडे अॅक्सिडेंट होईल कॉन्ट्रॅक्टर म्हणतो आमची कधी बिल लेट होतात हे होतात त्यामुळे ही होता कारण निधी अभावी लोकांच्या महत्वाची जी कामं ती जर रखडत असतील तर अध्यक्ष मोदी अतिशय गंभीर आहे त्यामुळे माझी विनंती आहे की त्याच्याकरता सुद्धा तरतूद झाली पाहिजे मायनर रोड्स जे छोटे रस्ते आहेत यांचं सुद्धा रिपेअर हे सुद्धा परत एकदा बनवले पाहिजेत अशी माझी विनंती आहे आता राज्यपालांच्या अभिभाषणावर उत्तर देताना माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की गावाला जाणारे रस्ते सुद्धा सिमेंटचे आपण बनवणार मग मुख्य शहरातले मुंबईतले वांद्रे पूर्वतील रस्ते कधी बनणार आणि त्याकरताची आपण तरतूद कधी करणार त्यामुळे या सगळ्या बाबींवर आणि शेवटचा मुद्दा ती म्हणजे टॉयलेट्स टॉयलेट ची सुद्धा प्रचंड वाईट परिस्थिती आहे जे मोठी टॉयलेट आहेत कम्युनिटी टॉयलेट आहेत याची दुरावस्था आहे निधी दुरा अभावी ती बनवली जात नाहीत त्याकरता सुद्धा भरपूर निधी उपलब्ध करून द्यावा आणि जनमानसांचे हे जे काही सामान्य प्रश्न आहेत हे आपण सोडवाल आणि त्याकरता निधी उपलब्ध व्हावा अशी मी विनंती करतो धन्यवाद मला संधी दिल्याबद्दल बोलणार चक्र